Good morning everyone, कसे आहे सगळे? तर आम्ही आलो आहोत नॉर्थ अमेरिका ट्रिपवर. त्यापैकी आमचं पहिलं डेस्टिनेशन आहे वॉशिंग्टन DC. So आम्ही ज्या हॉटेलमध्ये थांबलो आहोत ना, तिथे मॉर्निंग ब्रेकफास्ट कॉम्प्लिमेंटरी होतं. तर सकाळी सकाळी मस्त असा ब्रेकफास्टचा आम्ही आस्वाद घेतला आणि मग आम्ही निघालो वॉशिंग्टन DC फिरायला. सो आम्ही इथे ना 2 दिवस थांबणार आहोत, त्याप्रमाणे आम्ही सगळे प्लॅन्स बनवले. अच्छा, वॉशिंग्टन DCमध्ये ना बरीच historic museum, Capitol building, White House वगैरे आहेत आणि स्पेशली 7 to 8 ग्रेडमध्ये ना इथल्या शाळेत मुलांना जी हिस्ट्री शिकवली जाते, तो इतिहास इथे अशा बऱ्याच म्युझियममध्ये खूप चांगल्या पद्धतीने साठवलेला आहे आणि तेच आम्हाला आरवला दाखवायचं होतं. आणि जर बघायला गेलं ना, तर हा वॉशिंग्टन DCचा टूर स्पेशली आरवसाठीच आम्ही ठरवला होता. अच्छा, एक गोष्ट इथे खूप बरी वाटली, ती म्हणजे सगळे म्युझियम आजूबाजूला होते. खूप जास्त लांब जायचं नव्हतं, वॉक करत एका जागेवरून दुसऱ्या जागेवर जाता येत होतं. सो पहिल्या म्युझियमवरून निघून आम्ही दुसऱ्या म्युझियमवर गेलो आणि इथे ना मुलांसाठी बऱ्याच काही गोष्टी होत्या. स्पेशली अश्वित म्युझियममध्ये जरा बोरच होत होता. ऑफकोर्स त्याची वय नाही आहे आता हे सगळं समजण्याची, पण हे लाईटिंगचं एक गेम होतं, ते खेळताना त्याला मात्र खूप मजा आली. अच्छा, इथून बाहेर निघताच ना रस्त्याच्या कडेने थंडीची टोपी, स्वेटर असे दुकान दिसलं आणि हे पाहून भारताची भयंकर आठवण आली. आणि समोर इथे इलेक्ट्रॉनिक सायकलही दिसले. आता हे सायकल ना आपण रेंटवर पण घेऊ शकतो. अच्छा, बऱ्याच वेळ वॉक केल्यानंतर ना अश्वित आणि आरव दोघंही दमले होते आणि आम्हा सगळ्यांना पण भूक लागली, त्यामुळे आम्ही आमच्या हॉटेलकडे निघालो. आणि लहान मुलं ऑफकोर्स दमणार, थकणार, त्यामुळे ना आम्ही आमचं हॉटेल पण एका माईलवरच घेतलं होतं, जेणेकरून काही इमर्जन्सी असली की लगेच हॉटेलवर जाता येईल. आणि बघा, ॲक्च्युली हॉटेलवर आल्यावर अश्वितला भयंकर कॉफ झालेला, सो त्याला स्टीम आणि मेडिसिन देऊन हॉटेलवरच ठेवला आणि आरव त्याच्या पप्पांसोबत काही अट्रॅक्शन्स बघायला गेला.